सज्जन श्रोते, आत्मोपनिषद संत पाद पान एकोणऐंशी, ऐंशी, एक्याऐंशी यावरती एक काव्य आहे, अद्वैती आपण असू द्यावे, आपण सर्वांनी अद्वैत साधनेतच राहावं, असं या संत सदृश एका साध्या माणसाचं म्हणणं आहे. आता हा जो माणूस आहे तो साधारण गृहस्थाश्रमापासूनच अद्वैत तत्वज्ञानाची आवड असलेला, भेदाभेद रहित आणि सर्वाभूती भगवंत पाहणारा असा आहे. आता गृहस्थाश्रम संपून, वानप्रस्थाश्रम संपून हळूहळू संन्यासाश्रमाची चाहूल लागली आहे. जीवनाच्या अखेरच्या टप्प्यावर आहे आणि आता परमेश्वराने नेमून दिलेलं अद्वैताचं काम करणं त्याच्याने पूर्वीच्या जोमाने किंवा पूर्वीच्या उत्साहाने शक्य नाही, तरी सुद्धा अखेरच्या क्षणी तो विनवित आहे की बाबा रे, आपण सर्वांनी अद्वैत तत्वज्ञानाचा बोध घ्यावा आणि अद्वैतामध्येच आपलं जीवन आपण व्यतीत करावं. आता या शेवटच्या क्षणाला त्याच्या भावना अशा आहेत की आता वैकुंठाहून विमान येण्याची वेळ झाली आहे, निरोपाची वेळ आली आहे आणि फारच कमी वेळ आपल्या हातात उरला आहे. आता हे सर्व सांगताना त्याला विश्वास आहे की हे सर्व सांगणं तो वैकुंठीचा राणा विठोबा आहे, तोच त्याच्या मुखातून बोलत आहे आणि त्या वैकुंठीचा त्याला आता लळा लागला आहे, त्याला आपल्या निजधामाला जायची ओढ लागली आहे आणि अशा वेळेला त्याच्या हात त्याला नेमून दिलेलं अद्वैताचं काम त्याच्याने पूर्णत्वास गेलेलं नाही याची त्याला खंत लागली आहे. तरी सुद्धा त्याच्याने जेवढं शक्य झालं तेवढं त्याने हे अद्वैत तत्वज्ञान प्रचार आणि प्रसाराचं काम केलं आहे. तो म्हणतो, या भूलोकामध्ये आम्ही सगळीकडे फिरलो आणि सगळीकडे जिथे जिथे फिरलो तिथे लक्ष आलं की सर्वच माणसं या द्वैत द्वंद्वाच्या चक्रामध्ये घिरटा घिरटामध्ये सापडून, मायेमध्ये सापडून भरडली जात आहेत आणि कष्टदशेचं जीवन भोगत आहेत. तर या द्वैताच्या चिखलातून बाहेर काढण्याचं काम या द्वैताच्या चक्रातून किंवा घिरटातून किंवा चक्कीतून बाहेर काढण्याचं काम देवाने या अद्वैती साधकाला दिलं होतं. आणि हे जे द्वैत आहे, भेदाभेद रहितता आहे, ती नष्ट करण्याचं काम देवाने या साधकाला नेमून दिलं होतं आणि त्याने आजपर्यंत अत्यंत निष्ठेने केलेलं आहे. परंतु असं झालं. देह आणि मन हे दोन्ही टाकून एक विदेही भावाने आजपर्यंत हा अद्वैती साधक या जगामध्ये स्थिरावला होता. त्याने सतत एकाच परमेश्वराबद्दल त्याने बोललं बोलणं केलं, एकाच परमेश्वराचं त्याने ध्यान चिंतन मनन केलं, निधिध्यास केला. त्याच परमेश्वराचा, त्याच आत्म्याबद्दल त्याने सर्वांना आजपर्यंत नित्य निरंतर सांगायचं काम केलं. नव्हे, एका एकी अनेक दाखवले, एका एकी अनेक दाखवले, म्हणजे अनेकांमध्ये एकत्वाने असलेला एकच भगवंत त्याने सर्वांना दाखवायचा प्रयत्न केला. तरी सुद्धा हे सर्वजण मायेत आकंठ बुडालेले आहेत आणि मायेत बुडालेले हे जन लोक, आम्ही जर अद्वैत किंवा अद्वयचिद विलास, एकाच चैतन्याचा हा विलास आहे, एकाच आत्म्याची ही क्रीडा आहे दाखवायला गेलो तर मायेत अडकलेले हे लोक, जे भेदाभेदात जे लोक आहेत ते आम्हालाच दोष देतात आणि म्हणतात, जन म्हणतात आम्हा वेडे खुळे जगा वेगळे म्हणून हिणविती. आणि जग सर्व या संसारात अडकलेलं असताना बाबारे या संसाराच्या यातना चक्रातून बाहेर या, अद्वैत तत्वज्ञान, अद्वैत चिद्विलास, एकाच चैतन्याची ही सर्व लीला आहे, खेळ आहे समजा, आणि त्या चैतन्याकडे, आत्म्याकडे नीट लक्ष द्या. संसार असा ना तसा तुमचा होणारच आहे. संसारात कमीत कमी लक्ष द्या किंवा अत्यंत आवश्यक तेवढं लक्ष द्या आणि बहुत काय आपण आत्मचिंतनात असा, अद्वैत तत्वज्ञानात असा, असं आम्ही सांगतो. त्यावेळेला हे सर्व लोक आम्हाला वेडाखुळा म्हणतात, जगावेगळे म्हणून हिणवतात. म्हणजे अशा संत सदृश जो माणूस असतो त्या लोक नेहमीच वेडे खोळे असं म्हणतात आणि खऱ्या अर्थाने त्याला जगावेगळा म्हणून हिणवतात. अर्थात त्याच्या सामर्थ्याची प्रचिती जेव्हा लोकांना यायला लागते त्या दरम्यान हा संत सुद्धा आपल्या उत्तरार्धात म्हणजे आपल्या अखेरच्या टप्प्यात असतो आणि त्यावेळेला त्याच्याकडून आता हे कार्य होणं पूर्वी इतकं शक्य नसतं. म्हणून तो म्हणतो की देवाजीने, परमेश्वराने द्वैत नष्ट करण्याचं काम आम्हाला दिलं होतं, परंतु ते काही काम आमच्याने पुरेसं झालं नाही, अशी तो खंत या काव्यामध्ये व्यक्त करतो. आणि तो म्हणतो, अनेक भ्रमले एका विसरले संता वेडे म्हणण्या एक होती. हे हे अनेकानेक लोक आहेत, ते अनेकानेक मायेच्या रूपात गुंतले आहेत, भ्रमिष्ट झाले आहेत. आणि असे हे खरे द्वैतात भ्रमिष्ट झालेले लोक संत सज्जनांना वेडे म्हणताना मात्र एक होतात. तरीही तो म्हणतो हरकत नाही, संतांना वेडे ठरवण्यासाठी जरी तुम्ही सर्व एक झालेत तरी सुद्धा त्या निमित्ताने त्या तुमच्या एकीतून संत भले तुम्ही संतांना वेडे ठरवत असाल आणि तुम्ही स्वतः वेडे असाल, पण जरी वेडे म्हणून तुम्ही एकत्र झालेत आणि संतांना तुम्ही सर्वांनी वेडे ठरवलं तरी त्या निमित्ताने का होईना तुम्हाला एकत्वाचा अनुभव येईल. त्यामुळे हरकत नाही, आम्हाला वेडं खुळं ठरवण्यासाठी तरी तुम्ही सर्वांनी एक व्हावं आणि भेदाभेद विसरून संतांना शिव्या देण्यासाठी जरी तुम्ही एक झालेत तरी सुद्धा तुम्हाला असं ना तसं अद्वैताचं एकीचं महत्व कळेल, ते तरी करा. पण बाबा रे, कृपा करून भेदाभेदात विभागलेले आणि विषमतेत भिन्नतेत राहिलेले असे असू नका. असं एका एक तऱ्हेच्या हताश सुरामध्ये हा साधक किंवा हा भक्त बोलत आहे. पुढे म्हणतो, संतांना वेड ठरवण्यासाठी जरी तुम्ही एक झालात आणि ही एकी जर त्यानंतर तुम्ही कायम स्वतःच्या अंगामध्ये बाणवलीत आणि या एकीने जीवन जगलात तरी सुद्धा हरकत नाही. संतांना वेडे म्हणण्यासाठी तुम्ही एक झालात आणि ती एकी जर पुढे तुम्ही कायम ठेवलीत तर कळत न कळत तुम्हाला अद्वैताचा बोध होईल. कृपा करून तुम्ही एक राहा, अनेक हो राहू नका, विभिन्नतेत राहू नका. अनेक राहू नका म्हणजे मनाने दुभंगलेले राहू नका, भेदाभेदात राहू नका, विषमतेत राहू नका. संतांना शिव्या देण्यासाठी जरी तुम्ही चुकून माकून एकत्र झालेत, ती कृती चुकीची असेल पण ती एकी तरी पुढे तुमच्या जीवनात जर राहिली तर आपोआपच कळत न कळत तुम्हाला अद्वैताचं महत्व कळेल. म्हणून ही जर एकी तुम्ही वरच्यावर वागवलीत आणि तरी एक एकी जाणता ती, आणि या अनेकांमध्ये एक होऊन या एकत्वामध्येच तो एक परमेश्वर आहे जर तुम्ही जाणलं तरी सुद्धा भरपूर होईल. संत कार्य हेच हेची देवाजीचे काज, येवो सर्वा जाग एकाप्रती. संतांचं कार्य हेच खरं देवाचं कार्य आहे आणि संतांचं कार्य एकच आहे की अनेक म्हणून विभिन्न म्हणून हे जे जीव स्वतःला समजतात ते प्रत्यक्षात एकाच शिवात एकाच शिवाचे एकाच आत्म्याचे बहुरूपी असणे आहे. म्हणून आपलं बहुरूपी असणं हे बहुरूपी असणं हे दिसणं म्हणून खरं असलं तरी बहुरूपी असणं हे दिसणं म्हणून खरं आहे आणि असणं म्हणून प्रत्यक्षात आपण सर्वत्र शिवच आहोत. म्हणजे अनेकानेक जीवांना आपण अनेक जीव म्हणून दिसलो तरी प्रत्यक्षात आपण एकच शिव आहोत, आत्मा आहोत. हे जर अशी ना तशी त्या सर्व जीवांमध्ये एकी निर्माण झाली तर आज ना उद्या कळेल. आणि म्हणून पुढे हा संत म्हणतो, निघू दे दिवाळे होऊ दे वाटोळे, संत कार्य परी स्थिरावू दे. हे हा संत म्हणतो, माझं स्वतःच दिवाळं निघालं, माझं वाटोळं झालं, मला कितीही कष्ट पडले तरी चालेल, परंतु संतांचं हे जे अद्वैताचं कार्य आहे ते समाजामध्ये स्थिर होऊ दे, दृढमूळ होऊ दे आणि सर्वांना अद्वैताच्या प्रती खरी ज्ञान जागृती येऊ दे. सुजन हो आम्हा क्षमा पात्र समजा, चूक भूल काही माफ व्हावी. तेव्हा सज्जन लोक हो, आम्ही तुमच्या भल्यासाठी तुम्हाला अद्वैत किंवा अद्वैत विलास एकाच चैतन्याचा आविष्कार म्हणजे ही सर्व सृष्टी आहे, हे तुमच्या भल्यासाठी आम्ही दाखवतो. जरी तुम्हाला ते पटत नसेल, जरी तुम्हाला आमची काही चूक वाटत असेल तरी त्या चुकीला थोडं तुम्ही माफ करा आणि आम्ही काय म्हणतो ते समजून घ्यायचा प्रयत्न करा. तुम्ही जीव म्हणून अनेक असलात तरी आत्मा म्हणून तुम्ही एक आहात. तेव्हा परस्पर विद्वेष सांडून, भेदाभेद सांडून, जाती याती कुलधर्म देश परिभाषा यांची विभिन्नता सांडून खऱ्या अर्थाने आपण शिवराज्य आहोत, आत्मराज्यातील रहिवासी आहोत आणि अनेक दिसले तरी प्रत्यक्षात आपण एकच आत्मतत्व आहोत, हे तुम्ही समजून घ्या. कुणा समजले कुणा उमजले, एक देव केशव जाणत असे. एवढं आम्ही आजपर्यंत सांगत आलो. हे कुणाला समजलं, कुणाच्या लक्षात आलं, कुणाला त्यातलं महत्व कळलं का न कळलं, हे तो प्रत्यक्ष एक देव केशव, तो आत्मा किंवा तो परमविष्णूच जाणू शकतो. आम्हा येता आता नुरला निवास, आम्हा श्रीनिवास साधवितो. आता या पृथ्वीवर राहण्याचा आमचा काळ संपत आलेला आहे. आम्हाला वैकुंठीचा राणा श्रीनिवास हाक मारत आहे, ये भक्ता ये, माझ्यामध्ये ये आणि विलीन हो, असं तो आम्हाला सांगत आहे. आता आमची भूलोकावरून निरोप घ्यायची वेळ आली आहे. तरी सुद्धा यदा कदाचित कुणाला जर तुमच्या डोळ्यात आसू येत असतील तर ते आसू आणू नका. आम्ही आमचं काम अत्यंत निष्ठेने केलेलं आहे. कृतार्थ होऊन येथून आम्ही निरोप घेऊन जात आहोत. आमच्या कार्याचं तुम्हाला मोल कळलं असं असेल तर ते कार्य तुमच्याद्वारे चालू असावं. आम्ही जातो म्हणून डोळ्यात आसू आणू नका.
मुखावर तुमच्या हास्य असू द्या आणि ते हास्य अशा अर्थाचं असू द्या की हे संत हो, तुमचं कार्य आम्ही अधिक उत्साहाने या जगात पसरवू, असं एक मनोमन मला तुम्ही जर आश्वासन दिलं तर ते आश्वासन तुमच्या चेहऱ्यावरच्या हास्यातून दिसेल. त्यामुळे आम्ही इथून जातो त्याचं वाईट वाटून घेऊ नका, डोळ्यात अश्रू आणू नका, तर आमचं कार्य पुढे चालवण्याचं आश्वासन तुमच्या चेहऱ्यावर दिसू दे, तुमच्या हास्यातून दिसू दे. निश्चितपणे आम्ही हे कार्य खुंटणार नाही, हे कार्य असंच पुढे चालू राहील. त्या विश्वासाने निश्चितपणे आम्ही वैकुंठाला निश्चिंतपणे जायला मोकळे होऊ. फार नाही मागणे फार ना सांगणे, अद्वैती आपण असू द्यावे. आता याहून अधिक काही सांगायचं नाही, काही मागायचं नाही. आपण सर्वांनी अद्वैतात असावं. तर असा हा जो एक साधा सरळ माणूस आहे ज्याने आजपर्यंत अद्वैत प्रस्थापनाचे कार्य केले, परंतु आता पूर्वीच्या जोमाने त्याच्याकडून ते कार्य होत नाही, तेव्हा तो एका बाजूला परमेश्वराची क्षमा मागतो, दुसऱ्या बाजूला सर्व लोकांना सांगतो आम्हाला तुम्ही वेडखुळं म्हटलं तरी चालेल, परंतु आम्हाला वेडखुळं म्हणताना जर तुम्ही एक झालात आणि ही एकी जर तुम्ही जीवनात दाखवलीत तर कळत न कळत तुमचं अद्वैतात पहिलं पाऊल पडेल. आणि एकदा का अद्वैतामध्ये पहिलं पाऊल पडलं की तेच पहिलं पाऊल तुम्हाला आमच्यासारखं पूर्ण अद्वैताच्या शिखरावर न्यायला कारणीभूत ठरेल. आणि या संपूर्ण पृथ्वीवर अद्वैत तत्वज्ञानाची ध्वजा किंवा ज्याला आपण म्हणतो विठ्ठलाचे जे वारकरी आहेत, विष्णुदूत आहे, ते सतत जे सांगतात, वारकरी संप्रदाय सतत सांगतो सर्वाभूती भगवंत, ते तत्वज्ञान प्रस्थापित करण्याची जी कामगिरी आहे ती तुमच्या खांद्यावर आपोआप येऊन पडेल. आणि सुरुवातीला जरी तुम्ही संतांची हेटाळणा केली, संतांना वेडखुळं म्हणण्यासाठी एकत्र आलेत, तरी वेडखुळं म्हणण्यासाठी का होईना तुम्ही एकत्र आलेत, ही एकी जर तुम्ही पुढे अशीच चालू ठेवली तर निश्चितपणे परमेश्वराचं अद्वैत तत्वज्ञान तुम्हाला तुमच्या हयातीत कळेल आणि तुमच्याद्वारे हे कार्य अधिक जोमाने केलं जाईल. म्हणून हा संत संतवत असलेला हा किंचित नारायण सांगत आहे, फार नाही मागणे फार ना सांगणे, अद्वैती आपण असू द्यावे. तर संत सज्जनो, सर्व लोक हो, सर्व जन हो, तुमच्याकडून परमेश्वराची किंवा संताची किंवा या साध्या सरळ नारायणाची फारशी काही अपेक्षा नाही. फक्त एकच म्हणायचंय की आपण सर्वांनी अद्वैताचा ध्यास घेऊन जीवन जगा, म्हणजे तुम्हा सर्वांचे जीवन सुफल संपूर्ण होईल आणि संपूर्ण तुमचं जीवन संतोषाने ओतप्रोत भरून जाईल. तर असा हा अद्वैती आपण असू द्यावे या काव्याचा आशय आहे.
हा आशय अर्थपूर्ण पद्धतीने तुमच्या पुढे सांगितला आहे. आणि अद्वैत भान, अद्वैताचं ज्ञान, अद्वैताचं ध्यान म्हणजे अद्वैताचंच भान म्हणजे अद्वैताबाबतच जागृती, अद्वैताचं ज्ञान आणि अद्वैतच कायमस्वरूपी आपल्या चिंतनात ध्यानात ठेवणं यालाच संत कार्य म्हणतात. त्या अद्वैत कार्याची कळकळ जिव्हाळा संत हृदयात अखेरच्या क्षणापर्यंत ज्वलंत प्रभावीपणे नांदत असतो. तीच तळमळ या काव्यात दिसून येते. पहा आपणाला हे काव्य भावतं किंवा कसं. आता ते काव्य ऐका, अद्वैती आपण असू द्यावे. तर हा किंचित नारायण तुम्हा सर्व लोकांना सांगत आहे, परमेश्वराच्या साक्षीन सांगत आहे, अद्वैती आपण असू द्यावे. आता ऐका नीट. आली वाटे आता निरोपाची वेळ, अल्पकाळ खेळ उरलासे, आम्हा बोलवितो विठ्ठल सावळा, वैकुंठी चालळा लागलासे. भूलोकी आम्ही फिर फिर फिरलो, द्वैताच्या गिरटी कष्टावलो. देवाजीने आम्हा दिले होते काम, द्वैत निरंकुर करण्याचे. देह मन टाकुनी विदेही भावाने, जगी एकत्वाने स्थिरावलो. एका बोललो से एका चाललो से, एका एकी अनेक दाखविले. परिजन मायेत अनेकी आकंठ, बुडूनी आम्हा दोष देती. जन म्हणताती आम्हा वेडे खुळे, जगावे गळे म्हणून हिणवीती. अनेक अनेकी भ्रमले एका विसरले, संता वेडे म्हणण्या एक होती. जरी हीच एकी सदा वागवीती, तरी एक एकी जाणताती. संत कार्य हेची देवाजीचे काज, येवो सर्वा जाग एका प्रती. निघू दे दिवाळे होऊ दे वाटोळे, संत कार्य परी स्थिरावू दे. सुजनो हो आम्हा क्षमा पात्र समजा, चूक भूल काही माफ व्हावी. कुणा समजले कुणा उमजले, एक देव केशव जाणतसे. आम्हा येथ आता नुरला निवास, आम्हा श्रीनिवास साधवितो. निरोपाची घडी नको डोळासू, मुखावरी हासू असू द्यावे. फार नाही मागणे फार ना सांगणे, अद्वैती आपण असू द्यावे, अद्वैती आपण असू द्यावे. धन्यवाद. अस्तु. सुप्रभात. सुदिन.